पुढं आलं बघ, पुढं मार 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 मार, आलं आलं आलं, मार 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 मार, पुढं आलं बघ, पुढं आलं बघ. अरे मार की लवकर, बॉम्ब टाक बॉम्ब टाक बॉम्ब.
अरे सच्चा जायच्या खाली बघ की जरा, पबजीच्या नादात पाक वाया गेले बघ.
एक नंबर गेम आहे, तुम्ही पण खेळून बघा की.
अरे त्या गंजोल्या कामात बघ, वय तीस झालं, परत कोण पोरगी देईल का?
बघतो माझं मी, तुम्ही धुवा तोंड, वास येते घाण. मार मार मार, पुढं आलं.
अरे सुकायच्या मोहरा बघ की, एवढे मोठे डेरी दिसणार तुला.
डेरे तूच पुढे बघून चाल.
मला डेरी डेरी
डेरे तुझ्या तर.
हा सचिन भावा, कोणाच्या पप्पे घ्यायला लागलाय?
नाही भावा कोणाच्या.
ते मला गंडवू नको, कोण पोरगी आहे सांग.
अरे भावा पबजी गेम खेळत होतो, पबजी गेम मधनं मला पाकिस्तान मधली एक पोरगी पटल्या.
पाकिस्तान नसेल, पाचुमरी असेल, सरळ बघ.
पाकिस्तान मधलीच आहे.
काय सांगतोस? नाव काय तिचं?
सीमा हायब्रीड.
हा अरे बाबा कशी दिसते बघ की, व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल करतील, व्हिडिओ कॉल.
बरोबर करतो. हॅलो सीमा.
हेलो सचिन, कैसे हो?
अच्छा हो अच्छा हो, खाना पीना खाया का तुमने?
खाया खाया. वो तुम्हारे बाजू में शेपाटलेला तोंड का कौन है?
ये भी मा, माझा जोडीदार आहे विश्ल्या विश्ल्या.
अच्छा सचिन, हम शादी कब करेंगे बोलो?
लवकरच करेंगे हम शादी, पण उसके लिए तेरे को पाकिस्तानच्या इकडं आने पडेगा आमच्या इकडं.
ठीक है, दो दिन में आती हूँ मैं.
बर बर लवकर ये. आणि बघ इष्टीची वाट बघत बसू नको, वडाप नाही ये, वडाप भरला असलं तर वडापला लोंबकाळ ये, फरफट ये, पण लवकर ये.
अरे यहाँ वडाप नहीं होता.
अगं मग रिक्षाने ये, रिक्षाचं काय असेल ते तीस पस्तीस रुपये भाडं देतो आलो मी.
अरे खुले बोड़े के, रिक्शा से नहीं ईमान से आना पड़ेगा उधर.
कशी पण ये, पण लवकर ये.
अरे सचिन, तुझे कुछ बताना था.
हा बोल की सीमा, क्या बताना था?
मेरे ना चार बच्चे भी है.
लगीन झालं तुझं?
हाँ बेबी, मेरी शादी भी हुई है और मेरा नवरा मेरे को वाऱ्यावर छोड़ के गया है.
ए बाय, मग मला नाही करायचं तुझ्यावर लगीन.
सचिन, मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ, I love you.
अगं सीमा, माझं पण तुझ्यावर लय प्रेम आहे, पण तुला चार पोरं आहेत ते आत्ता सांगायला लागलेस मी. तुझ्यावर लगीन केल्यावर माझा बा मला घरात घ्यायचा नाही.
सचिन, माझी तुझ्याबर शादी नाही झाली तर मी मरून जाईन.
ए मर जा तिकडे, बोंबलत जा, ठेव फोन.
अरे सचिन भावा, अरे काय केलंस? एक तर लग्नासाठी पोरी मिळणं झाले त्या, आणि तू असलं भारी मॉडेल मिळतंय ते सोडलं शिवी.
अरे बाबा पण तिला चार पोरं आहे ती.
अरे मग असू दे की, तुझा ताप वाचला.
हा
म्हणजे ती पोरं मोठी झाली, तुझी कामं करतील परत.
हा काय नको बाबा.
बरं असू दे, तिचा नंबर मला दे, मी तिच्यावर लगीन करतो.
बर अडकलास की मी करणार आहे तिच्यावर लगीन, माझी सीमा.
बरं बरं, भुरटेची वाट लागते आता.
हॅलो सीमा,
बोलो ना सचिन.
बघ उद्या सकाळीच पाकिस्तान मधून पहिल्या गाडी निघ आणि वाटेगावच्या फाट्यावाल्या फोन करणे आलो होतो.
ठीक है, आती हूँ.
बर बर चालतंय. आणि बघ येताना जरा मराठी शिकून ये, म्हणजे इथं आले तुला बोला येईल.
हा, थोडे थोडे येते मला मराठी. बाय सचिन. म्वा.
भुरट्या मला दिलाय मुक्का.
वा.
तो बच्चों, तुम्हें तुम्हारे नए पापा मिल गए हैं, चलो पापा के पास.
चलो चलो पापा के पास.
पापा मिल गए, पापा मिल गए, सचिन पापा मिल गए.
आओ रे बच्चों, भागो मेरे पीछे.
ए रुको रुको, कुठे निघालीस पिल्लावळ घेऊन?
माझ्या सचिनला भेटायला.
पासपोर्ट आहे का तुझा?
ए चिकन्या, कशाला पाहिजे तुला पासपोर्ट, मी असताना?
ए गप, खोळा करू नको मला.
पप्पा पप्पा. साहेब, काही पप्पा म्हणते ती तुम्हाला पाकिस्तानात काय नाईट ड्युटीला होता काय?
ए गप फुकणीच्या, माझं नाव होई पोरग.
मग होईल की आपल्याला पण पोरग. ए चल ना.
ए हो बाजूला, नाहीतर एका धोपाडीत आडवी करीन.
मग कर ना धोपाडीत आडवी, मला पण तेवढंच पाहिजे.
ए बाई जा, बाई जा तू, नाहीतर नोकरी जायची माझी.
हा, आता कसा आला वटणीवर. ए चल र,
ए सोड मला.
चला र.
सीमा डार्लिंग, कुठेपर्यंत आई हो?
अरे मैं थोड़ी देर में तुम्हारे गांव में पहुंचती हूँ.
बर बर चालते, लवकर ये लवकर ये. येस, अर्जुन से मिलना है.
अरे सच्चा सुकाईच्या बाजी लागली की मला.
सॉरी सॉरी पप्पा.
एवढा काय लागलायस?
अ, काय नाही काय नाही, मॉडेल येणार आहे. अ, म- काय नाही, मॉडेल ट्रॅक्टरचं मॉडेल बघायला जाणार आहे.
बर बर.
बर बर, हा हा.
सचिन, मैं आई तुम्हारे लिए.
ये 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 सीमा, बरं झालं एकटी झालीस तू.
अरे एकटी नहीं, मेरे बच्चों को भी लाई हूँ.
कुठं बॅगच आहेत का बच्ची? बघू.
अरे हुबला का बॅगेत नहीं है उधर.
बुलाव ना मग.
आओ रे बच्चों.
अगे काही बच्चे म्हणली तुझी एवढी एवढी तर लग्नाला सांड आहे ती. उद्या लगीन केलं तर डझनाला पोरं उचली असली.
अरे गप रे, माझी पोर आहे ती सोन्यासारखी.
पप्पा होय बरी पाहिजे. अरे उतार खाली सोड, कॅडबरी खातो या.
ए मेरे बच्चन पर राग आने का नहीं.
बर बर, नाही तुझ्या बोच्च्यावर रागवत. बर, ह्याचं नाव काय?
तमालपत्री.
हा, हे कसलं नाव तमालपत्री?
अव चटणी करताना तो जन्मलेला म्हणून त्याचं नाव तमालपत्री ठेवलं.
हा बर बर, तुझं नाव काय रे?
छोटा छत्री.
हा छोटा छत्री, हे कसलं नाव?
अहो ह्यो उभ्या पावसात जन्मलाय ना, छत्री उघडली आणि झाला त्याचा जन्म.
आईच्या गावात. ए तुझं नाव काय?
ताडपदरी.
हा ताडपदरी. तुझा जन्म काय ताडपदरी गुंड्याचा झाला होता काय?
वय ताडपदरी गुंडाळताना बाप दिशी बाहेर आला, त्याचा बाप घरातून बाहेर आला त्याचा जन्म झालेला बघून.
हा बर बर, आईच्या गावात अवघड धंदा आहे. तुझं नाव काय रे?
ममडूळ.
हा ममडूळ तर दोन तोंडी सापाचं नाव असतंय.
हा याचा जन्म झाला तेव्हा ह्याचं तोंड कुठं आहे ढुंगण कुठं आहे हेच कळलं नाही, म्हणून त्याचं नाव मामडू ठेवलंय.
हे तू काय दोन्ही बाजून दूध पितोस काय?
नाही, तोंडानं पेत तू.
बर बर.
सचिन, हा सचिन.
तुझे देखा तो ये जाना सनम,
पप्पा, अ पप्पा, हा, हा सचा कोण आई?
पप्पा, ही सीमा आहे. सीमा, यो माझा बा.
कडं काही चालतोय मला सासरा म्हणून हो.
अरे काय सांगते? हा
सचा, ही कोण म्हणाय सीमा?
पप्पा, ही सीमा आहे, मला लय आवडत्या, माझ्यासाठी पाकिस्तान मधून आल्या.
काय पाकिस्तानात ना? बर, आणि चार पोरं कोण आहे ती?
ही चार तिचीच पोर आहे ती.
अरे म्हणजे म्हशी संग चार रेडकं फ्री.
होय.
काय नको मला स्थळ नाही पसंत, हिला म्हणावं झाले तशी, म्हणजे परत करून तू माझ्यासाठी.
हा
हा, म्हणजे काय बाय असली चालणार नाही आपल्या घरात.
सासरे बुवा प्लीज,
हा हा काय ए?
मी सचिन शिवाय नाही जगू शकत. मी नाही जाणार पाकिस्तानला.
सच्चा आता करेच्या भर लगीन आणि ही पोरं सांभाळायची.
हा सांभाळतो, माझं प्रेम आहे सीमा.
सचिन बावळट.
पप्पा माग नालायक.
मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मंडलबाज न्यूज मध्ये. आणि तुम्ही बघू शकताय सचिनला भेटायला थेट पाकिस्तानहून आल्यात सीमा हायब्रिड.
ए सुकाळीच्या, कोण आहेस तू?
मी न्यूज रिपोर्टर आहे.
आईच्या गावात सगळ्या गावात बातमी पसरली वाटतं, सीमा मला भेटायला आलेली.
तर सीमाजी, ह्याच्यावर तुमचं बूट टाका.
आ
अहो म्हणजे बसा हो.
बस बस,
तर सीमाजी, आम्हाला सांगा तुमची आणि सचिनची ओळख कशी झाली?
माझ्या आणि त्यांची ओळख पबजी वरती झाली. त्यांनी मला रोज त्यांचं दाखवायचे गाव हो, आणि मी पण दाखवायची त्यांना माझं गाव हो.
हा काय? बर बर तर सीमाजी, तुमचं वय किती?
सोळा
शिल्लक राहिलेलं सांगू नको, चालू सांग.
पस्तीस.
तर मंडळी, तुम्ही बघू शकताय पबजी खेळताना ओळख झालेली यांची. तर सीमा पाकिस्तान सोडून थेट सचिनला भेटायला इकडे आलेत. तर सीमाजी, तुम्ही लगीन कवा करणार आहे?
तुला चालत असेल तर आत्ताच करू.
ए माझ्याबर नव, त्या सच्याबर.
ए बस इथं.
तर सीमाजी, आता सांगा तुम्ही कधी लग्न करणार आहे?
हा हा उद्याच करणार आहे आम्ही लग्न.
तर मंडळी, तुम्ही बघू शकताय सीमा आणि सचिन उद्याच लग्न करणार आहेत. बरं सीमाजी, तुमच्या बरोबर ही चार पोरं कोण आहेत?
माझीच पोरं आहेत ती.
तर तुम्ही बघू शकताय सचिननं फक्त म्हैसच आणलेले आहेत, तर बरोबर चार रेडकं पण आणलेत.
अरे भूतनाळ्या तुझ्या तर तुला.
अमुक डुमुक अमाल डुमाल.